नमस्कार, मी स्नेहा. स्वागत आहे Snehas Annapurna Kitchen या आपल्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण बनवणार आहोत एकदम खास रॉयल आणि पार्टीला शोभेल अशी रेसिपी शाही चिकन. ही रेसिपी नावाप्रमाणे शाही आहे. खरपूस मसाला, साजूक तूप, दही, सुक्या मेव्याची चव आणि मखमली ग्रेव्ही. तर मग चला उशीर न करता सुरू करूयात ही खास शाही चिकन रेसिपी. मी इथे पाचशे ग्रॅम चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे. काळी मिरी पावडर एक चमचा, लिंबू रस दोन चमचे, मिरची पावडर दोन चमचे. मी हे हातानेच चोळून घेते, म्हणजे मसाले पीसेसना चांगले कोट होतील. अर्धी वाटी दही घालूयात. दही व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आपल्याला हे एक तास मॅरिनेट करत ठेवायचं आहे. चला आता साहित्य बघूयात. मी इथे तीन कांदे उभे चिरून घेतलेत. सुकं खोबरं खवणून एक वाटी घेतलंय. लवंगी मिरची दोन, काश्मीरी मिरची तीन, लवंगा तीन, दालचिनी दोन तुकडे, मसाला वेलची एक बारीक कुटून, तूप तीन चमचे, जिरे एक चमचा, लसूण पाकळ्या बारा, आले एक इंच, थोडं केशर पाण्यात भिजवून घेतलंय, शहाजिरे एक चमचा, खसखस एक चमचा पाण्यात भिजवून घेतली, काजू दहा, चिकन मसाला एक चमचा, मीठ चवीनुसार, हळद एक चमचा. कढईमध्ये प्रथम जिरं घालूयात. मिरच्या घालायच्या, थोडंसं परतून घ्यायचं. लवंग, दालचिनी आणि मसाला वेलची घालायची. हे साधारण गरम झाल्यावर काढून घ्यायचं. आता खोबरं घालूयात, काजू घालूयात. हे एक सेकंद परतून घ्यायचं आहे.
आता खसखस घालूयात. हे सगळं साधारण आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे. जिरं, मिरच्या, लवंग, दालचिनी, वेलची आणि चिकन मसाला एकत्र पावडर करायची आणि खोबरं, काजू, खसखसची वेगळी पावडर बनवून घ्यायची आहे. कढईमध्ये तीन चमचे तूप घालूयात. तुम्हाला हवं असल्यास तेल ॲड करू शकता. आता कांदा घालूयात. शहा जिरे घालायचं. आले लसूण पेस्ट घालूयात. पेस्ट आपल्याला तेलामध्ये थोडी शिजवून घ्यायची आहे. मीठ घालूयात. कांदा मऊ झालाय. आता मिक्सरमध्ये बारीक केलेले मसाले घालायचे. चिकन मसाला सुद्धा मी यातच घातलाय. हळद घालायची. आता परतून घेऊयात. काजू, खोबरं, खसखसची पावडर घालूयात. आता चिकन घालायचं. चिकन व्यवस्थित परतून घेऊयात. आता पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे चिकन मसाल्यांमध्ये थोडं शिजून येईल. हे बघा, चिकनला पाणी सुटलंय. आता परतून घेऊयात. आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी असेल त्या प्रमाणात गरम पाणी घालायचं. केशर घालूयात.
आता पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. हे बघा, चिकन पूर्ण शिजलेलं आहे. आपलं शाही चिकन तयार झालंय. दाटसर ग्रेव्ही आणि कलरसुद्धा खूपच छान आलाय. आता सर्विंग बाउलमध्ये काढूयात. नान, चपाती सोबत तुम्ही हे सर्व करू शकता. शाही चिकन करायला एकदम सोपी आणि चवीला खूपच टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटू अशाच एका टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.